तर मी तुमचा शब्द मोडत नाही. तुम्ही मला बिल्डिंगवरून उडी मारा मारा, मी मारीन तुमच्यासाठी काय, पण मी गेली एक आठवडा मी सगळ्यांचं ऐकत आलोय. तुम्ही तर एवढे महान आहात आमच्या दृष्टीनं, पण साध्या आम्ही आमच्या कामगार अधिकाऱ्यांनी पण सूचना केलेली मी मान्य केली. शहर महानगरपालिकेमध्ये कामगार पुरवठ्यासाठी एक आदम्स एंटरप्राइजेस ऑफ इंडिया या नावाची कंपनीला ठेका दिलेला आहे. सदर कंपनीच्या व्यवस्थापकांनी माझ्याबरोबर असणाऱ्या 10 मुलांशी गद्दारी केलेली आहे आणि त्यांनी कायद्याचा भंग केलेला आहे. या कर्मचाऱ्यांपैकी या एका कर्मचाऱ्याचा 11 महिन्याचा पगार हा याच्या नावे न काढता त्यांनी बोगस व्यक्तीच्या नावे पगार काढलेला आहे आणि बाकीचे जे माझ्याकडे 5 लोक आहेत त्यांचा 6 महिन्याचा पगार हा यांच्या नावे न काढता जी व्यक्ती या महानगरपालिकेमध्ये कामच केलेली नाही आहे अशांच्या नावे काढलेला आहे. आणि या मुलांना मात्र आज पण दुपारी 2 वाजेपर्यंत त्यांनी ड्युटी करून आलेले आहेत. म्हणजे प्रामाणिक पोरं हे काम करत असताना यांना पगार दिला नाही. मी गेली 3 महिने आस्थापनाच्या मागं आणि प्रशासनाच्या मागं आहे की या मुलांनी घर चालवायचं कसं, घर चालवणार कसं. या मुलांना बाहेरून पैसे गोळा केलेले आहेत, त्याला त्या वकिलाची नोटीस लागली आहे. म्हणजे या माणसानं करायचं काय, घर चालवायचं कसं. आम्ही सत्याच्या भूमिकेने आहोत, आम्ही कुठेही दंगा धोपा किंवा आमचं असं हे नाही आहे. मी त्यांना सांगितलं की मी नीती नियमानं कायद्याप्रमाणेच तुम्हाला पैसे मागतोय, या लोकांचे तुम्ही पगार द्या. मी आयुक्त सत्यम गांधी साहेबांना पण सांगितलंय, मला विश्वास आहे सत्यम गांधी साहेबांच्या कारकिर्दीमध्ये या महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार होणार नाही, पण यापूर्वीच्या आयुक्तांच्या कारकिर्दीमध्ये झालेला हा भ्रष्टाचार आहे आणि याच्यात मुळापर्यंत मी तुम्हाला कागदोपत्री माहिती देतो मुळापर्यंत की यांनी कसा भ्रष्टाचार केलेला आहे. या कंपनीचं रिन्युएशन आहे अजून 9व्या महिन्यामध्ये येणार, 11व्या महिन्यामध्ये, आणि ते रिन्युएशन सुद्धा करता येणार नाही इतक्याच यांनी चुका केलेल्या आहेत. महानगरपालिकेनं आता त्यांना नोटीस लावलेली आहे की संबंधित लोकांचे बोगस पगार तुम्ही काढलेले आहेत ते ताबडतोब जमा करा. आज काहीतरी लोकांचे पगार त्यांनी जमा केलेले आहेत रिटर्न महानगरपालिकेच्या अकाउंटला, पण महानगरपालिकेच्या अकाउंटला आलेला पैसा जोपर्यंत या मुलांच्या नावे येत नाही तोपर्यंत माझं हे गांधीगिरीनं भीक मागव आंदोलन आहे आणि मला अधिकाऱ्यांनी भीक द्यावी, सगळ्यांनी भीक द्यावी अशी मी सगळ्यांना विनंती करतोय आणि हेच पैसे मी यांच्या समोर या लोकांना देणार आहे. तर हे जे अन्याय चाललाय हा अन्याय फार मोठा आहे असं मी आपल्याला सांगतो. आपण मला साथ द्या. या महापालिकेमध्ये चाललेला हा काळा बाजार आपल्याला थांबवायचा आहे आणि या पुढच्या कालावधीमध्ये मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून या महानगरपालिकेमधला काळा बाजार चालू देणार नाही म्हणजे नाही, कारण जनतेचा पैसा हा तुमच्या खिशात जाऊ देणार नाही. जनतेचा पैसा जनतेच्या कामासाठीच वापरला पाहिजे. या भूमिकेनं मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून मी सुरुवात केलेली आहे.
आणि मी तो आज आंदोलन या ठिकाणी करतो या महापालिकेच्या गेटवर. ही वेळ खरं आस्थापना विभागानं आणलेली आहे, कारण आस्थापना विभागाला 3 महिने मी प्रयत्न करतोय तर आस्थापना विभागानं काही केलं नाही. कालपासनं मात्र त्यांची प्रोसेस चालू आहे असं समजतंय.
पुढचं पाऊल काय?
पुढचं पाऊल, मी जोपर्यंत यांचा पगार निघत नाही तोपर्यंत मी इथनं हलणार नाही. मी इथंच राहणार आहे, मी इथंच राहणार आणि ह्याच वेशात राहणार आणि याच्यापेक्षा वाईट परिस्थिती झाली तरी राहणार, पण न्याय मिळाल्याशिवाय जाणार. हा जो मुलगा आहे हा वैभव शिंदे नावाचं, 11 महिने हा या महापालिकेच्या घंटागाडीवर काम करतो रोज, कुठेही त्याची तक्रार नाही आणि महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांनी याची हजेरी पूर्णपणे पाठवलेली असताना आदम्स एंटरप्राइजेस या कंपनीनं या मुलाची गैरहजर महानगरपालिकेला पाठवली आणि याच्या ठिकाणी दुसऱ्या मुलाच्या नावावर पगार काढलेला आहे आणि हा मुलगा बिन पगाराचं आजही 2 वाजेपर्यंत 6 ते 2 ड्युटी करून हा आलेला आहे. हा अन्याय. असे आणखी 5 पोर आहेत. आमचे अतिरिक्त आयुक्त अडसूळ साहेब आलेले आहेत. मला आत्मविश्वास आहे अडसूळ साहेबांचा की या महानगरपालिकेवर काही कालावधीसाठी आयुक्त म्हणून काम केलेलं आहे साहेब. आपण या महापालिकेमध्ये अनेक नियम बदलले, आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्हाला तुम्ही वाटचाल देत होता. आता सत्यम गांधी साहेब आले, त्यांची सुद्धा कारकीर्द अतिशय चांगली आहे. साहेब, आमच्यावर जी वेळ आलेली आहे, गेली 3 महिने मी यांना प्रेमानं सांगतोय, पण आपला आस्थापना विभाग काय सुधारायला तयार नाही. आता आपण न्याय देत असाल तर चांगलीच गोष्ट आहे, पण न्याय देत नसाल तर मी तुमच्या कुठल्याही शब्दाला मान देऊन मी सॉरी आंदोलन बंद करणार नाही, पण मी तुम्हाला कुणालाही त्रास पण देणार नाही. हा, मी येतो, काही अडचण नाही, तुमचा शब्द मोडत नाही, येतो. चला. साहेब, भीक द्या की एक. महापालिकेचे मालक आहे तुम्ही, द्या भीक. महापालिकेचे मालक आहे, द्या की काय असलं तर. काय आहे का?
पाच लोक द्या.
घर विभाग आस्थापना.
इश्यू माझा असा आहे, टोटल सगळ्यांनी समजून घ्या 2 मिनिटं. आस्थापना विभाग आहे, या आस्थापना विभागानं 2019चा महाशासनाचा जो GR आहे त्या GRला कोलदांडा देऊन या आदम्स एंटरप्राइजेस या कंपनीनं ज्या पद्धतीनं कागदपत्र देईल त्याला योग्यता देऊन त्यांनी त्यांचे पगार काढले. यापैकी माझ्याबरोबर 10 लोक आहेत, त्यातल्या 5 लोकांना कामावरनं कमी करण्याचा आदेश लेखी स्वरूपात आदम एंटरप्राइजेसनं दिला. कायद्याच्या चाकोरीमध्ये आदम्स एंटरप्राइजेसला या कामगारांना काढायचा अधिकार त्यांच्या अग्रीमेंटमध्ये दिलेला नाही, तो उपायुक्तांना दिलेला आहे. उपायुक्तांनी त्यांना न काढता यांनी काढलं आणि ही पोरं आज गेली जवळजवळ 16 महिने कामावर नाहीत. 5 लोक माझ्याकडे आहेत, ती 5 आहेत, त्यांनी किती फ्रॉड केला अजून मला माहिती नाही, पण माझ्याकडे जे 5 आहेत. हा, तर आमची 3 वेळा बैठक झाली साहेब उपायुक्त मॅडमच्या समोर. त्या बैठकीमध्ये उपायुक्त मॅडमनी सांगितलं आदम्स एंटरप्राइजेसनं 5 लोकांची नावं लिहून एक लेटर आम्हाला द्यावं की आमच्या आस्थापनावर ही 5 लोक आमच्याकडून तुमच्या आस्थापनावर घ्यावीत, आम्ही आमच्या आरोग्य विभागाला त्यांना होतं तसं आम्ही सामावून घ्यायला तयार आहे. हे स्वतः उपायुक्त मॅडमने सांगून सुद्धा त्यांनी घेतलेलं नाहीये. दुसरी गोष्ट, जे 5 पगार निघालेले नाहीयेत पण दुसऱ्याच्या नावे निघाले आहेत याचे पुरावे आम्ही दिले आणि आत्ता त्यांना पुरावे दिल्यानंतर चौकशी अंती महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाला आणि आपल्या आस्थापना विभागाला आणि दोन्ही विभागाचे उपायुक्त स्मृतीताई पाटील आणि अश्विनीताई पाटील यांच्याही लक्षात आलेलं आहे की आदम्स एंटरप्राइजेसनं या कर्मचाऱ्यांचे पगार बोगस व्यक्तींच्या नावे काढलेले आहेत. त्या पद्धतीनं आपल्या आस्थापना विभागानं त्यांना लेटर दिलेलं आहे की ताबडतोब तो पैसा परत महानगरपालिकेच्या तिजोरीमध्ये भरा, अन्यथा कारवाईला सामोरे जावा. तर त्यांनी कालपर्यंत तो भरला नाही, मला भरतो म्हणले आणि त्यांनी कालपर्यंत भरला नाही. शेवटी मला आंदोलनाचं मागच्या शुक्रवारी दिलेला आदेश मी दिलो होतो, मी थांबलो त्यांच्या विनंतीला मान देऊन आणि आज 8 दिवसानंतर परत मी आलोय. आणि साहेब त्यांनी आज काल काहीतरी एक 2-3 कर्मचाऱ्यांनी पगार रिटर्न भरलेलं दाखवलंय, पण बाकीच्यांचे त्यांचे पेमेंट आलेलं नाहीये. मग आस्थापना विभाग म्हणतोय आम्हाला ते पेमेंट देत नाही तर आम्ही पेमेंट महापालिकेचं डबल कसं काढू? आता डबल काढलं तर आस्थापना विभाग अडचणीत येईल ना.
आरोग्य विभागाला सगळं आहे, सगळं डिटेल चेक केलं त्यांनी, म्हणून तर त्यांनी लेटर काढलं
आता कार्यरत आहे,
आहे. 5 कर्मचारी कामावर आहेत, आज तागायत आहेत.
पगाराचा इश्यू आहे, कुणी काढायचं?
इश्यू आहे. आता त्यांना ते पण मी पटवून दिलं, मार्च अखेर हा पगार आस्थापना विभागानं काढायचा आहे आणि मार्च अखेर नंतर तुम्ही अग्रीमेंट चेंज केल्यामुळं आणि माननीय आयुक्त साहेबांच्या आदेशामुळं ज्या त्या विभागाला तो पगार गेल्यामुळं मार्च पासून आजपर्यंतचा पगार आरोग्य विभागानं काढायचा आहे. आरोग्य विभागानं परवा शुक्रवारी, मागच्या शुक्रवारी तो पगार अदा करायचा प्लॅन केला होता, म्हणजे टोटल सगळ्यांचा जो थांबलेला 2-2.5 महिन्याचा. पण मी त्यांच्या निदर्शनास आणून दिलं की जसं आस्थापनाला फसवलंय तसं आरोग्य विभागाला पण त्या आदम एंटरप्राइजेसने फसवलंय, त्या विभाग अडकलाय, तुम्ही अडकू नका, हे चेक करा. हे जेव्हा मी सांगितलं त्यावेळेला स्मृतीताई पाटील यांनी तो पगार थांबवण्याचा आदेश दिला आणि त्यांच्या काल 3 वाजता निदर्शनास आलं की आरोग्य विभागाला सुद्धा त्यांनी फसवलेलं आहे. त्यामुळे ते सगळे आता कागद चेंज करायचा प्रकार चालू आहे. आता हे मी डिटेल्स तुम्हाला सांगितलं.
म्हणजे 5 कर्मचाऱ्यांचं काम केलं तर पगार मिळाला.
मी हा आणि 5 जणांना कामावर आस्थापनावर घ्यायचं परत नाही, 5 जण आहेत, 5 जणांना 16 महिन्यापूर्वी त्यांनी काढलंय अधिकार नसताना.
आहेत ना त्यांना. आता आहेत म्हणता टोटल 10 जण आहेत.
5 जण आहेत, टोटल 10 जणांचा विषय आहे सर.
टोटल 10 लोकांचा विषय आहे.
हा, 5 जणांचा पगार मिळण्यासाठी बाहेर आहेत, घेणे काढणे, बस, काही नाही बाकी विषय माझा, किरकोळ विषय आणि तो लिगली आहे.
5 अजून बाहेर आहे. त्या 5 लोकांना घेणे आणि त्या 5 लोकांचा पगार काढणे एवढा विषय आहे का? तुम्ही आता आंदोलन मागे घ्या.
मी आंदोलन मागे घेतो, पण मला साहेब ऐका साहेब, मी बघा साहेब,
तुम्हाला विषय मला वेळ द्या. आता मला
नाही साहेब ऐका, मी काय म्हणतोय, मी तुमचा शब्द मोडत नाही. तुम्ही मला बिल्डिंगवरून उडी मारा मारा, मी मारीन तुमच्यासाठी काय, पण मी गेली एक आठवडा मी सगळ्यांचं ऐकत आलोय. तुम्ही तर एवढी महान आहात आमच्या दृष्टीनं, पण साध्या आम्ही आमच्या कामगार अधिकाऱ्यांनी पण सूचना केलेली मी मान्य केल्या की भाऊ आमच्यासाठी थांबा. त्याचं राहू दे, त्याच्या खाली गणेश कोरे म्हणून क्लार्क आहेत आपले, त्यांनी सुद्धा मला विनंती केली की भाऊ माझ्यासाठी थांबा, तरी थांबलोय मी. मी नम्रता सोडत नाही, कधीच सोडणार नाही. आणि तुमचं तर मी कसं मोडील साहेब, पण आता जर मी तुमचं ऐकलं तर पुन्हा त्यांना अभय मिळेल साहेब. त्यामुळे मी माफ करा, मी तुमचं ऐकणार नाही. मला लेखी द्या, मी तयार आहे, मला लेखी देऊ द्या त्यांनी.
समोर आता कॅमेरा चालू आहे.
हो, हा
कसं होतंय, कसं आहे, तुमचा नेमका विषय आहे,
कोण? हा हा
एवढ्या महत्त्वाचा विषय आहे म्हणजे तुम्हाला मी आता
सर, त्यांनी केलंय ना, मला मागाशी फोनवर सांगितलंय,
तुमचा इश्यू सॉल्व्ह होण्याची पद्धत
म्हणून म्हणतो आस्थापनाला बोलवा तुम्ही.
ते आता तुमच्या समोर डिसिजन घ्यावं लागेल.
सर घेतलंय त्यांनी
दोन्ही आयुक्त, उपायुक्त यांच्यासमोर मला घ्यावं लागेल.
माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही आंदोलन मागे घ्या.
सर ऐका तुम्ही, अहो त्यांनी केलंय सगळं. मगाशी मला उपायुक्त मॅडमनी सांगितलं, हो त्यांनी स्मृतीताई पाटलांनी सांगितलं केलंय त्यांनी सगळं.
मुंबईत
मग केलंय तर फक्त तुमच्या समोर घ्या, आस्थापनाला बोलवून घ्या ना. काय मी तर काय बघा, मी तुमचं काही नुकसान नाही करणार, मी तुम्हाला त्रास देणार नाही, काहीच करणार नाही. या मुलग्याचा तब्बल 11 महिन्याचा पगार नाही आणि बाकीचे 4 आहेत, 5 पैकीच आहे, 5 पैकीच आहे.
ठीक आहे का?
आणि 4 जणांचा 6 महिने आज पूर्ण झाले साहेब. आणि आज आता काम करून आले 2 वाजेपर्यंत, नाही तर मी आंदोलन 11 वाजता करणार होतो. मग पोरांना म्हणलं नियमानं तुम्ही हजर राहा. सर मी आता आंदोलन थांबवलं आणि पुन्हा जर म्हटला की हा इश्यू होणार नाही, तो इश्यू होणार नाही, किंवा हे सुटणार नाही, ते सुटणार, असं झालं तर काय करायचं? पुन्हा मी आणि कुठलं आंदोलन दुसरं उभा करू?
दोन विषय तुमचे सॉल्व्ह
हा दोनच आहेत, दोन. मग तुम्ही मला सांगा, तुम्ही दोन्ही माझे विषय मिटवणार का?
विषय तुम्हाला सॉल्व्ह करतो तुम्ही सांगितलं.
हा,
आत्ताचे 5 आणि आधीचे 5, जे आपले 10 लोक आहेत त्यांचा फक्त.
10 लोकांचाच माझा विषय आहे. का मी असं एका कोपऱ्यात जाऊन बसतो सांग बाय खाली तुमचं होईपर्यंत?
हा, तसं केलं तर बरं राहील सर, कारण काय एक आठवडा झाला हा माणूस प्रत्येक
हा हा दिलंय,
त्यामध्ये ह्या कंडिशन त्यांना बसवायला कशाला लावायचं?
तो राहून दे सर.
असू दे ना सर, काय होते त्याला, काय होणार नाही सर, मी सांगतोय का ना.
आमच्यावर वेळ आले सर, आमच्यावर वेळ आले आहे. लोक 10 लोक घर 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 प्रत्येक विभागाला फिरत होते एक आठवडा 2 आठवडा, त्यावेळी कोण तुम्ही डिसिजन घेतला नाही.
त्यांची
हा
तर तुम्ही 1 तास घ्या, 2 तास घ्या, असं बसू.
मी
आणि पुढचं आंदोलन साहेब आम्ही
तुमच्या जोडीला ते
हा
सगळेजण असं बसणार आहे.
त्यांनी येणार ना, नाही येणार,
हा, मी बसणार आहे, मी बसतो त्यांच्याबरोबर, मी बसतो.
त्यांची कंडिशन काय आहे?
असू दे सर, या पोरांसाठी मी सहन करायला तयार आहे.
निर्णय पाहिजे आम्हाला सर.
तुम्ही आता म्हणायला पाहिजे
पोलाइटली तुम्हाला काय सांगायचं सर, आम्ही मागे घ्यायला तयार आहे, तुम्ही निर्णय द्या सर, फक्त निर्णय पाहिजे.
मागे आहे, मागे आहे.
सर यांना जर वाटत असेल ना प्रशासनाला, साहेबांचा तर प्रश्न नाही सोडा, प्रशासनाला आहे म्हणजे जी काही यंत्रणा कोण राबवणार आहे त्यांना वाटत असेल की या माणसाला त्रास होतोय तर निश्चितपणे त्यांनी लवकर काम करतील. आणि जर त्यांनी आले आणि साहेबांनी मला जर सांगितलं की 1-2 दिवस द्या, 4 दिवस द्या, मी साहेबांचा शब्द मोडत नाही, पण मला ठोस काहीतरी त्यांच्याशी चर्चा करून,
मी 2 दिवस पण लागत नाही.
मी काय सांगतो सर, तुम्ही चर्चा करोपर्यंत मी तुम्हाला डिस्टर्ब करत नाही, मी बाहेर थांबतो. बघा सर, मी कुठली घोषणा नाही, कुठला आवाज नाही, कुठला दंगा नाही, तुम्हाला कोणाला त्रास नाही.
आवाज तुमच्या सगळीकडे आहे.
नाही सर, कुठं
तुमचा आवाज एवढा आहे.
माझा मुळात आवाज आहे, ते काय झालं ते जन्मताच प्रॉब्लेम आहे.
ठीक आहे, कामाचा आवाज.
मी खाली थांबतो सर,
तुम्ही आंदोलन मागे घ्या.
मी ते सांगतो, आंदोलन तुमच्या शब्दांना मी मागे घेतो, तुमचं होऊ दे, तो पण मी खाली बसतो एका कडेला, कुठल्याही गोष्टीने मी डिस्टर्ब करत नाही. जरा होऊ दे ना, लोकांना पण कळू दे ना आदम्स एंटरप्राइजेस ही कंपनी काय आहे.
तो विषय नंतर आहे.
होणार.
5 लोकांचा इश्यू आहे, तो सॉल्व्ह करतो.
हा, म्हणून मी काय करतो, एका कडेला बसतो सर, इकडं एका कडेला, मी तुमच्या कुठल्याही फरशीला घाण करत नाही, काही नाही, मी खाली बाहेर चिखलात बसतो, पण तुम्हाला त्रास देत नाही.
तिथे तिथं बसला की तो मी तुम्हाला एवढं बोलवून आलो.
आणि तुम्ही लवकरात लवकर करा.
तुम्ही आंदोलन मागे घेईल की माझ्यावर नैतिक जबाबदारी जास्त.
की अरे माझ्या शब्दावर आंदोलन केले, मला करायलाच पाहिजे.
साहेब, मी आंदोलन माग सर, नाही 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 नाही
तिथं बसला तर मला काय करू काय वाटतं हो का? मी तुम्हाला सांगितलं, मी ते
जो अवघा साहेब, मला एवढं माहित आहे, तुम्ही आलात म्हणजे तुम्ही जबाबदारी झटकणारी व्यक्ती नाही आहे हे मला पूर्ण माहिती आहे. तुम्ही जरी तोंडातनं म्हणला तर तुमचं मन बोलणार नाही.
तुम्ही घेतला.
नाही नाही, मी बाजूला बसतो की, मी काय करत नाही, एका कडेला बसतो.
माझा रोल आहे, तुम्हाला कसं म्हणणार करू शकत नाही.
तुम्ही सांगा म्हणून तिथं बसतो, तुम्ही म्हणणार नाही हो.
माझा रोल आहे तुमचं आंदोलन मागे घेण्यासाठी तुमच्या अडचणी समजून घेणे.
मग मी माझी तुम्हाला रिक्वेस्ट करून जातो साहेब, माझी रिक्वेस्ट करून जातो की मी आपल्या शब्दांची वाट बघतोय, खाली वाट बघतोय, तुमच्या शब्दांची वाट बघतोय खाली.
तुमचा अधिकार हा माझा रोल.
आला
काय विषय बघा बोल.
आता लगेच सॉल्व्ह करतोय बघा तुम्ही या.
पाच याचे पैसे जमा केले.
मी आज भीक मागव आंदोलन केलं, या आदम्स एंटरप्राइजेसनं चुका केल्या, महानगरपालिकेच्या लोकांचं पगार योग्य माणसाला न जाता अनधिकृत माणसाला गेला, त्याचे शहानिशा मी करून दिलेले. त्या पद्धतीने महानगरपालिकेचे आज या ठिकाणी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ साहेब आणि आमच्या आस्थापनाचे प्रमुख शिंदे साहेब यांनी आत्ता मला आश्वासन दिलेलं आहे की माझी जी मागणी आहे, प्रमुख मागणी, 5 लोकांचा पगार जेवढे हजेरी भरलेले तेवढा पगार देणे आणि 5 लोकांना अनधिकृतपणे चुकीच्या पद्धतीचा वापर करून कामावरून काढून टाकलेले 5 लोक आहेत त्यांना परत आस्थापनावर घ्यायचं आहे, म्हणजे आदम्स एंटरप्राइजेसकडूनच घ्यायचं आहे. या दोन्ही मुद्द्यांसाठी मी केलेलं आंदोलन आमच्या अतिरिक्त आयुक्तांच्या शब्दामुळं मी आता या ठिकाणी थांबवत आहे आणि आयुक्त साहेबांनी शब्द दिलेला आहे की मी तुमचं काम करतो. मला विश्वास आहे की अडसूळ साहेब निश्चितपणे आमचं काम करणार, या पोरांना न्याय देणार आणि ते न्याय देतील ही अपेक्षा करतोयच आणि मी हे आंदोलन मागे घेतलं असं मी आत्ता जाहीर करतोय. धन्यवाद.